आज काही वर्तमानपत्रामध्ये <clears throat> मी असं वाचलं बऱ्याचशा की सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस होती शरद पवार साहेब यांच्यातर्फे मांडण्यात आलेली, त्याच्यामध्ये त्यांचे जे वकील होते सिंघवी, त्यांनी असं काय तिथे निवेदन केलं की शरद पवार यांचे फोटो वापरून आणि चिन्ह वापरून मतं घ्यावी ग्रामीण भागातून, असं छगन भुजबळ हे म्हणाले. मी आयुष्यात असं कधीही म्हणालो नाही कुणाचा फोटो दाखवून मतं घ्या, पवार साहेबांचा सुद्धा कधीच नाही. ठीक आहे, चिन्ह आपलं चिन्ह दाखवा, चिन्ह न्या, लोकांना समजावून सांगा, हे आपण बोलू शकतो. पण दुसरं म्हणजे असं आहे की जेव्हापासून अजित पवार गट वेगळा झाला त्याच्यानंतर कुठली निवडणूकच झाली नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या चिन्हावर नसतात आणि फोटोवरही नसतात, कशावरच नसतात. मग मी कशाला कोणाला सांगायला जाईल? बरं, त्यानंतर आम्ही वेगळे झाल्यानंतर पहिल्या 8-10 दिवसातच पवारसाहेब जे आहेत यांनी भुजबळ, मुंडे, मुश्रीफ यांना टार्गेट करून त्यांच्याकडे सभा घेतल्या आणि टीका केली. मी कशाला सांगेन त्यांचा फोटो दाखवा आणि मतं घ्या? मी कधीही असं सांगितलेलं नाही. शरद पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं घ्या, असा ग्रामीण भागात कधी प्रचार केला नाही, कारण अजून निवडणूकच कुठली आली नाही ग्रामीण भागामध्ये. मला कळत नाही असं चुकीचं फिडिंग वकिलांना कोण करताय, कशासाठी करताय, आणि उगीच आपलं काहीतरी पण छगन भुजबळ सॉफ्ट टार्गेट वाटतंय त्यांना. मी स्पष्टपणे सांगतो आहे, हे अतिशय चुकीचं असं फिडिंग जे आहे ते सिंघवी वकिलांना झालेलं आहे या शरद पवार यांच्या गटाकडून, की त्यांचे फोटो दाखवून जे आहेत मतं मिळवा. हे अजिबात कधी मी बोललो नाही. त्यांच्याबरोबर काम करत असताना सुद्धा मी कुठल्या सभेमध्ये असं बोललो नाही की यांचा फोटो दाखवा आणि मिटिंग हे मतं घ्या, हा, चिन्हावर मतं घ्या असं सांगतो. बरं, आता चिन्ह असेल तर ते चिन्ह आता आम्हाला मिळालेलंच आहे, ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, ते त्यांना विचारा. बरं, आता ती सुद्धा वेळ आली नाही की त्याचा प्रचार करावा चिन्हाचा, कारण अजून निवडणुकाच कुठल्या लागल्या नाही तर कोण कशाला सांगेल. परंतु अशा रीतीनं जे आहे कोर्टाची सुद्धा दिशाभूल करण्याचं काम जे आहे या मंडळी करून होतं आहे. काय ही गोष्ट जी आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर प्रकर्षाने आणायची आहे. मला सांगा ना तुम्ही कुठे, मी कुठे वापरलं आहे? आज निवडणूक कुठे आलीच नाही तर मी कुठे वापरणार?
चिन्ह काय, चिन्ह तर आता निवडणूक आल्यानंतर चिन्ह वापरणारच, कारण ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. पण मी स्वतः असा कुठल्याही अजून ना चिन्हाचा ना फोटोचा असा प्रचार करून मतं मागितलेली आहे. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. त्याच्याबद्दल आमचे वकील आहेत, आमचे जे काय तिथले जे काम बघणारे जे लोक आहेत ते पाहतील. पण छगन भुजबळ हे नाव प्रकर्षाने सर्व वर्तमानपत्रात आज जे झळकलं की छगन भुजबळ असं म्हणाले की ग्रामीण भागामध्ये शरद पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं मिळवा, असं कुठेही मी बोललेलो नाही. किंबहुना निवडणूकच कुठली अजून आली नाही की चिन्ह वगैरे दाखवण्याची. आणि निवडणूक आली तरी आयुष्यामध्ये कुणाचा तरी फोटो दाखवा आणि मतं द्या. ना मी शिवसेनेत, ना इथे, ना तिथे, ना कुठे. हां, निवडणुकीच्या वेळेला बॅनरवर वगैरे फोटो असतात ती गोष्ट वेगळी, पण आपण सर्वसाधारण हे सांगतो की चिन्ह बघा आमचं, लक्षात ठेवा आणि मतं द्या. पण असं यांचाच फोटो पाहून मतं द्या, पण फोटो का तिथे असतो काय? तिथे मतदान केंद्रात फोटो असतो काय आपल्या नेत्यांचा, कोणाचा? शरद पवारांचा फोटो असतो का मोदींचा फोटो असतो, कोणाचा फोटो असतो? पण अजून ही वेळच आली नाही ना हा प्रचार करायची. निवडणूक चिन्हाचा सुद्धा प्रचार करायची वेळ कुठे आलेली आहे? कुठली निवडणूकच लागली नाही अजून. आणि त्याच्यामुळे फक्त माझं नाव घेतलं आणि प्रकर्षाने सर्व सर्व वर्तमानपत्राने त्याने अगदी प्रेमाने त्याची दखल घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला ते बोलावलं.